पारसिक नगर खारेगाव कळवा येथे रंग दे कळवा मोठ्या उत्साहात साजरा. अभिजित पवार मित्रपरिवाराच्या वतीने 90 फीट रोड, पारसिक नगर, खारेगाव कळवा येथे रंग दे कळवा हा रंगोत्सव आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला परिसरातील तरुण मंडळींनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. डीजेच्या तालावर नाचत, रंगांची उधळण करत तरुण येथे बेभान होऊन नाचत असल्याचं पाहायला मिळालं. आमदार जितेंद्र आव्हाड, नताशा जितेंद्र आव्हाड, ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, विक्रम खामकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते देखील येथे उपस्थित होते. तर या सगळ्यांनीच येथे उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
जे तरुण सगळे एकत्र येतात आणि आता तुम्ही बघितलं असेल की आता एवढा मोठा उत्सव चालू आहे आतमध्ये आणि इथून कळवा, पारसिक नगर, खारीगाव या सर्व परिसरातून हे लोक आलेले आहेत. काही ठाण्यातून आलेले आहेत, काही कुलाब्यावरून आले आहेत, वरळीवरून आले आहेत. पण सगळ्यांचा एवढा मोठा प्रतिसाद चांगल्या रीतीने आम्हाला भेटलेला आहे. असं आहे की ही निष्ठेची लढाई आहे, आम्ही गद्दार नाही आहोत आणि ही निष्ठा या लोकांकडनं दिसतीये की आमच्यावरती एवढा विश्वास टाकून एकत्रितपणे आपल्याकडे एवढा प्रोग्राम चांगल्या रीतीने आयोजित केला असून हे सर्वजण तरुणाई, निष्ठाई सर्व येतात, त्याचा आम्हाला खूप आनंद होतो. तरी त्यांना चांगल्या शुभेच्छा. येणाऱ्या निवडणुकीत ते दाखवून देतील निष्ठेची लढाई काय असते ती.
जनतेला एकच आवाज करावा आवाहन करेल, या रंगपंचमीच्या निमित्त सगळ्या गद्दारांना एक साथ गाडा परत त्यांना डोकं वरती काढू नये. सगळ्यांना रंगपंचमीच्या आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
जशी आज ही तरुणाई रंगामध्ये रंगलेली आपल्याला दिसते, तर हा या देशातील बदल आणण्याचा या रंगांमधला एक रंग घेऊन ही तरुणाई जाईल आणि कदाचित पुढची जी होळी असेल किंवा धुलिवंदन असेल, हे ह्या रंगात रंगून या देशाचं राजकारण बदलताना आपल्याला तरुणाई दिसेल. सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा.